ज्या आलिशान गाड्या आहेत म्हणजेच थार, फॉर्च्युनर यामधील लोक जास्तच मजुरी करत असतात. आता नाशिकच्या गोविंदनगर परिसरात काय घडलेलं आहे पहा. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. गायत्री संदीप ठाकूर आणि मिलिंद जाचक या दोघी शिक्षक गंगापूर रोड येथे एका विवाह सोहळ्यासाठी गेल्या होत्या. लग्न सोहळा आटपून दोघी घराकडे येत असताना जॉगिंग ट्रॅक लागत असलेल्या एका ज्यूसच्या स्टॉलवर दोघी ज्यूस पिण्यासाठी थांबल्या. मात्र समोरून भरधाव येणाऱ्या काळ्या रंगाच्या फॉर्च्युनरने गायत्री ठाकूर यांना चिरडले. यामध्ये त्या जखमी झाल्या. जखमी अवस्थेमध्येच गायत्री ठाकूर यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. गायत्री ठाकूर यांच्या पश्चात दोन मुली आणि पती असा परिवार आहे. ठाकूर यांची मुलगी इयत्ता सहावीमध्ये शिकत आहे तर दुसरी मुलगी दुसरीमध्ये शिकत आहे. गायत्री ठाकूर यांचे पती LICमध्ये नोकरी करतात. गायत्री ठाकूर या त्रिमूर्ती चौकातील उटणवाडी परिसरात असलेल्या माध्यमिक विद्यालयात शिक्षिका होत्या. इंदिरानगर परिसरातील रहिवासी असलेल्या गायत्री ठाकूर यांच्या मृत्यूने हळहळ व्यक्त केली जात आहे. आता या आलिशान गाड्यावाल्यांना नंतर सोडून दिलं जातं असंच अनेक लोकांचं मत आहे. त्यांची मजुरी आजकाल वाढतच चाललेली आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.